दत्त नामाचा गजर करा, प्रपंच सुखी करा. दत्त नामाचा गजर करा, प्रपंच सुखी करा. या देहाचा उद्धार करा, प्रपंच सुखी करा. या देहाचा उद्धार करा, प्रपंच सुखी करा. दत्त नामाचा गजर करा, प्रपंच सुखी करा. दत्त नामाचा गजर करा, प्रपंच सुखी करा. ब्रह्मा विष्णू महेश्वर, साक्षात दत्त दिगंबर. भक्तांचा हो कल्याणा, अवतरले ते धर्तीवर. दावी सुखाचा मार्ग खरा, प्रपंच सुखी करा. दावी सुखाचा मार्ग खरा, प्रपंच सुखी करा. दत्त नामाचा गजर करा, प्रपंच सुखी करा. अत्री अनुसया नंदन, त्रिदेव हे महान. दत्त दत्त नाम स्मरता, प्रसन्न होती भगवान. वाहे भक्तीचा निर्झर झरा, प्रपंच सुखी करा. वाहे भक्तीचा निर्झर झरा, प्रपंच सुखी करा. दत्त नामाचा गजर करा, प्रपंच सुखी करा. दत्त दिगंबर अवधूत, माऊली वसली हृदयात. रंगुनी जाऊ भजनात, आनंद मिळेल जीवनात. दुःखाला ना मिळे थारा, प्रपंच सुखी करा. दुःखाला ना मिळे थारा, प्रपंच सुखी करा. दत्त नामाचा गजर करा, प्रपंच सुखी करा. नरसोबाची वाडी गाणगापूर, औदुंबर गिरनार. गुरुरायांची मंदिर, तीर्थक्षेत्रे ही सुंदर. भक्तिभावाने पूजन करा, प्रपंच सुखी करा. भक्तिभावाने पूजन करा, प्रपंच सुखी करा. दत्त नामाचा गजर करा, प्रपंच सुखी करा. या देहाचा उद्धार करा, प्रपंच सुखी करा. दत्त नामाचा गजर करा, प्रपंच सुखी करा. दत्त नामाचा गजर करा, प्रपंच सुखी करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.